तर मित्रांनो, समजा घरी एखाद्या बाळाच्या हातून खाऊ हा खाता खाता जर खाली पडला आणि ते बाळानं जर असा उचलून खाल्ला तर त्याची मम्मी काय म्हणते माहिती आहे? ए बाळा, ते खाऊ नको ना रे. आणि आम्ही या बोरीचे लटपट बोरं खाली पडते, आम्ही असे येचू वेचू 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 खातो. हम्म कारण ही बोरही शुद्ध आहे, ही जमीनही शुद्ध आहे, इथली हवाही शुद्ध आहे, सर्वच काही शुद्ध आहे. हम्म समजलं का तुले? शेतकरी म्हणते मले आणि ये बोरं खायले. हा.
या फुलाला सुगंध मातीचा, या फुलाला सुगंध मातीचा.